Premical Locha. लेखिका Manaswini Lata Ravindra. भाग चौथा.
हा, अहो असं काय बोलताय? आमच्या पोरीकडून काही चूक झाली असेल तर माफी मागतो मी, पण असं नका बोलू.
हे शिकवलं मी तुला? काय केलंस असं ज्यामुळे जावई बापू लग्न नको म्हणतायत? मम्मी पप्पा, इतकं काही झालं नाहीये. तुम्ही तुम्ही शांत व्हा. साहिर, काय चाललंय हे? आधी सगळे जेवून घेतील, मग बोलू या विषयावर. हं?
तुम्ही लिंबाचं लोणचं खाल्लत का नाही? हिची स्पेशालिटी आहे बरं का.
एक घास घासाखाली उतरत नाहीये. वहिनी, तुम्ही शांतपणे खा बघू, रडू नका बरं. पोट भरलं की मग डोकं पण शांत राहतं. हं. ही मुलं पण उन्हातून आली ना, डोकं तापवून आली असणार.
का ग, ते इतके तुला घ्यायला आले, तू तोंडाला सगळं बांधून आलीस, त्यांना ऊन लागत असेल असं नाही आलं तुझ्या मनात? म्हणजे संसार करणार बरोबरच आहे जावई बापूंचं. सॉरी, म्हणजे आता तो हक्क नाही राहिला.
बघितलंस? अरे बोलायच्या आधी किमान विचार तरी करायचा साहिर.
मी मी लोणचं आणलंय, घ्या हो. सी व्हिटॅमिन कमी झालं ना शरीरातलं की उदास वाटतं. लिंबू खाल्लं की कसं ताजा तवाना होऊन जातो माणूस.
काय ग, काय काय सुरू?
Sample complete. Ready to continue?